Hello friends, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. तर आज मी घेऊन आलेले आहे मस्त अशी खमंग आणि खुसखुशीत पालकच्या वडीची रेसिपी. तर पालक हे किती हेल्दी आहे, पौष्टिक आहे हे सर्वांना माहीतच आहे, पण लहान मुले हे आवडीने पालक खात नाहीत. तर अशा प्रकारे जर वड्या मुलांना खाऊ घातल्या तर ते नक्कीच आवडीने पालक खातील. बघूयात तर मग आपल्याला त्यासाठी काय काय साहित्य लागते. तर इथे मी पालक घेतलेले आहे, त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर जेवढा पालक घेऊ त्याच्या निम्मी कोथिंबीर आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वाटण करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला हिरव्या मिरच्या लागणार आहेत, सुकं खोबरं लागणार आहे, त्याचबरोबर थोड्या प्रमाणामध्ये जिरं लागणार आहे, त्याचबरोबर आल्याचे पाच सात असे तुकडे लागणार आहेत आणि एक गड्डा लसूण सोललेला आहे. तर लसूण घातल्याने खूप छान चव येते पालकच्या वडीला. तर आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालत आहे, त्याचबरोबर दोन चमचे होतील एवढं सुकं खोबरं घालायचं आहे, दोन छोटे चमचे एवढं जिरं आणि आलं आणि लसूण घालायचं आहे. तर याचं प्रमाण किती आहे हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, तर तुम्ही नक्की चेक करा. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता आपण पालकच्या वडीचं पीठ मळायला घेऊया. तर त्यासाठी इथे पालक कोथिंबीर घेतलेली आहे मी. त्यानंतर आपल्याला लागेल एवढं बेसन याच्यामध्ये घालायचं आहे, बेसन कमी वापरायचं आहे. त्याचबरोबर आपण वाटण याच्यामध्ये घालणार आहोत जे आपण मिक्सरमधून बारीक केलं ते. त्यानंतर इथे एक छोटा चमचा एवढं हिंग घातलेला आहे, त्याचबरोबर दोन छोटे चमचे एवढे गरम मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर आपण दोन छोटे चमचे इतपत धणेपूड घालणार आहोत. तर याच्यामध्ये तुम्ही अजवाईनसुद्धा घालू शकता चुरून, त्याचप्रमाणे पांढरे तीळसुद्धा घालू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला दोन छोटे चमचे इतपत हळद घालायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुकंच पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ दोन चमचे घातलेलं आहे आणि त्यामुळे काय होतं तर वडी खुसखुशीत होते जेव्हा त्याला तुम्ही शालो फ्राय किंवा डीप फ्राय करता तेव्हा. त्यामुळे तांदळाचं पीठ वापरा किंवा नसेल तर आपण तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता. तर इथे थोडंसंच पाणी लागणार आहे आपल्याला, पाण्याचा वापर जास्त लागत नाही आणि आपल्याला हे व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पालक आणि कोथिंबीरचं प्रमाण जास्त आणि पिठाचं प्रमाण कमी आहे. तर अशा प्रकारे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. तर इथे मी टेस्ट करते की हे वड्या होत आहेत का, तर होत आहेत. तर अशा प्रकारे पीठ बनवून झालेलं आहे. तर वड्या शिजवण्यासाठी मोदक पात्र किंवा चाळणी घ्यायची आहे आणि त्याला तेल लावायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये आपण वड्या रोल करून शिजायला ठेवणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता आपण या वड्या बनवायच्या आहेत रोल रोल. तर हाताला पीठ चिटकू नये यासाठी हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे अधूनमधून आणि नंतर याला रोल रोल करत तुम्हाला कितपत जाडी हवी आहे त्या रोलची त्या पद्धतीने तुम्ही रोल करून हे शिजवण्यासाठी ठेवू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता आपले रोल तयार झालेले आहेत. आता हे आपण शिजवण्यास ठेवणार आहोत. तर त्यासाठी पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये याच्यावरती हे मोदक पात्र किंवा चाळणी ठेवणार आहोत आणि याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत. आणि आता आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटासाठी शिजत ठेवायचं आहे. तर दहा ते पंधरा मिनटं शिजल्यानंतर हे व्यवस्थित शिजून तयार होतं. लगेच काढायचं नाही, थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि नंतरच या वड्या काढायच्या आहेत आणि कट करायला घ्यायच्या आहेत. गरम गरम कट करायला घ्यायचे नाही, पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला या वड्या कट करायच्या आहेत. तर तुम्ही ते बघू शकता आपली जो रोल आहे तो व्यवस्थित थंड झालेला आहे आणि आता याला हव्या तेवढ्या जाड आकारामध्ये तुम्ही कट करा, स्लायसेसमध्ये पीसेस असे बनवा. तर तुम्ही हे असंही खाऊ शकता, खूप मस्त लागतं. किंवा याला शालो फ्राय किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. जर वरून क्रिस्पी हवा असेल तर त्याला शालो फ्राय किंवा डीप फ्राय करा, किंवा असंही खाल्लं तरी खूप छान लागतं. तरी ते आता तेल गरम करण्यास ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला वड्या घालून मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय व्यवस्थित असं एक साईड झाल्यानंतर गोल्डन ब्राऊन आपल्याला दुसरे साईड पलटून ती साईडसुद्धा गोल्डन ब्राऊन करायची आहे. तर व्यवस्थित सगळीकडून गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ह्या वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्याला मस्त अशा खुसखुशीत खमंग अशा वड्या तयार होतात. तर तुम्ही ते बघू शकता कसा कलर गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण या वड्या तळून घेतलेल्या आहेत. खायला खूप छान लागतात. तर कधी कधी चार वाजता ही अशी छोटी भूक असेल त्यावेळेस हे स्नॅकचे पदार्थ तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, खूप मस्त लागतं आणि पालक खूप हेल्दी आहे, लहान मुलं देखील खूप आवडीने खातील. तर असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत नवीन पदार्थ बनवत राहा, खात राहा, व्हिडिओ बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.